नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
17 मार्च 2024 रोजी रात्री 8च्या सुमारास अज्ञात कार वाहनाने कल्पना सुभाष लोखंडे यांना उडवले. ही घटना भुईंज पोलीस स्टेशन समोर घडली असताना अद्याप या गाडीचा तपास गेले एक महिना होऊन गेला तरी लागला नाही. पोलीस स्टेशन समोर अपघात होऊन देखील अज्ञात कार सापडत नाही, यावर नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. अशा घटना वारंवार घडत असताना पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याने लोखंडे कुटुंब चिंतेत आहे. या घटनेची त्वरित छडा लावण्याची मागणी ओझर्डे ग्रामस्थांनी केली आहे. कल्पना सुभाष लोखंडे, राहणार ओझर्डे, वयवर्ष 53 यांचा 17 मार्च रोजी सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. या गरीब कुटुंबियांना न्याय मिळावा अशी विनंती ग्रामस्थ करीत आहेत.
माझी आई कल्पना सुभाष लोखंडे 17 मार्च 2024 रोजी तिचा ॲक्सिडेंट झाला. त्यानंतरनं भुईंज पोलीस स्टेशनच्या समोर एक अज्ञात कारने तिला उडवलं. त्यानंतरनं तिला आम्ही भुईंज पोलीस स्टेशनच्या समोर शेजारी प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेलो. त्यानंतरनं तिथं सांगितलं आम्हाला गंभीर जखमी आहे. त्यानंतर आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला नेलं, पण तिथं तिच्या उपचार न होता ती एक्सपायर झाली. त्यानंतरनं आम्ही भुईंज पोलीस स्टेशनला आलो. भुईंज पोलीस स्टेशनला सांगितलं ती गाडी सापडली का नाही, तर ते बोलले आम्ही कॅमेरे वगैरे चेक केले, पण गाडी काय आम्हाला ती सापडली नाही. आम्ही कॅमेरे चेक करतोय, पण आम्हाला गाडी सापडली नाही. आज एक महिना होऊन गेला तरी त्यांनी काय आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही. आणि त्यानंतर आम्हाला त्या गाडीसाठी <clears throat> काय असेल ते त्यासाठी न्याय मिळावा.
ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, Wai.